नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली दोन हजार पन्नास क्विंटल. किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आले पंचवीस क्विंटल. किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आले सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल. किमान दर आहे नऊ हजार आठशे, कमाल दर आहे पंधरा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आले अठराशे तेवीस क्विंटल. किमान दर आहे दहा हजार चारशे, कमाल दर आहे तेरा हजार नव्वद, सर्वसाधारण दर आहे.